शरद पवार आणि गोपीनाथ मुंडे महाराष्ट्राच्या राजकारणातले दोन असे नेते ज्यांच्या संघर्षाचा इतिहास हा राज्यासह देशभरात चर्चेचा विषय राहिलाय एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा म्हणजे जवळजवळ वीस वर्ष हे महाराष्ट्राचे दोन्ही लोकनेते कोणत्या ना कोणत्या कारणावरून आमने सामने यायचे आणि एकमेकांवर टीकास्त्र डागायचे मात्र एक गोष्ट आहे महाराष्ट्राच्या राजकारणाबाबत ते म्हणतात ना की इथल्या नेत्यांमध्ये मत मतभेद असतील पण मनभेद नाही आणि ही गोपीनाथ मुंडे आणि शरद पवारांच्या बाबतीत देखील सत्यात उतरते ती कशी चला तर मग पाहूया नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतायत सत्तावारी महाराष्ट्रातले जे नेते दिल्लीच्या राजकारणात सक्रिय होते ते सांगतात की शरद पवार आणि प्रमोद महाजन यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते राष्ट्रीय पातळीवर अनेकदा दोन्ही नेत्यांनी एकमेकांना मदत केली आहे तसा सल्ले देखील दिलेत तर दुसरीकडे प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांची मैत्री तर सर्वश्रुत आहे ही मैत्री दोघांनी नाते संबंधात देखील बदलली आहे तसंच महाराष्ट्रात भाजप रुजवण्यात या दोघांचा सिंहाचा आहे एकेवेळी महाराष्ट्रात भाजप म्हणजेच मुंडे महाजन असं समीकरण होतं मात्र दुर्दैवान तीन मे दोन हजार सहा ला प्रमोद महाजनांची त्यांचे बंधू प्रवीण महाजनांनी गोळ्या झाडून हत्या केली आणि मुंडे महाजन जोडी कायमची तुटली एरव्या आपल्या परखड भाषणातून विरोधकांना घाम फोडणारे गोपीनाथ मुंडे प्रमोद महाजनांच्या अंत्यविधीवेळी लहान लेकरासारखे रडताना अनेकांनी पाहिले मित्र गेल्यानंतर गोपीनाथराव एकटे पडल्यासारखे आणि निराश झाले होते दरम्यान मुंडे विरोधकांना वरचड होण्याची संधी मिळाली त्यावेळी पक्षातल्या नितीन गडकरींच्या गटानं संघटनेत आपली माणसं पेरायला सुरुवात केली पुढं गोपीनाथ मुंडेंचं देखील खच्चीकरण सुरू झालं आणि यातून गोपीनाथ मुंडेंनी नाराज होत भाजप सोडण्याचा निर्णय घेतला याचे विलासराव देशमुखांशी जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळं ते काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशा चर्चा रंगत होत्या मात्र खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर विलासराव हे मुंडेंच्या काँग्रेस प्रवेशाबाबत सकारात्मक नव्हते त्यावेळी विलासरावांचं एक विधान चांगलंच गाजलं होतं मित्र हा शेजारी असला पाहिजे घरात नाही पण गोपीनाथराव काँग्रेस प्रवेशावर ठाम होते पंकजा मुंडे पाशा पटेल आणि आपल्या इतर समर्थक आमदारांना घेऊन काँग्रेस प्रवेशासाठी दिल्ली गाठली त्यावेळे काही पत्रकार सांगतात की जसं सा प्रमोद महाजन अडचणीच्या वेळी शरद पवारांचा सल्ला घ्यायचे तसंच गोपीनाथराव देखील दिल्लीत पवारांच्या निवासस्थानी सल्ला घेण्यासाठी गेले आणि त्यावेळी पवारांनी त्यांना भाजप सोडू नका काँग्रेसमध्ये तुम्हाला काही मिळणार नाही असा सल्ला दिला होता त्यानंतर तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी देखील मुंडेंच्या पक्षप्रवेशाला सकारात्मक प्रतिसाद दिला नाही तोपर्यंत तो भाजपतून देखील त्यांना थांबवण्याचे प्रयत्न सुरू झाले होते आणि शेवटी सुषमा स्वराज ज्या भाजपच्या मोठ्या नेत्या होत्या आणि गोपीनाथ मुंडेंना भाऊ मानायच्या त्यांनी गोपीनाथ मुंडेंसोबत पत्रकार परिषद घेतली आणि भाजप मुंडे मतभेद दूर केले तर हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आणखी कुठल्या नेत्यांचे किस्से पाहायला आवडतील हे देखील सांगा